आज आपण महावितरणने वीज ग्राहकांसाठी एक अतिशय आनंददायक बातमी दिलेली आहे. तर ही आनंददायक बातमी नक्की आहे तरी काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील 38 लाख आणि घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी महावितरणने अभय योजना 2024 आणली आहे. मित्रांनो, अभय योजनेअंतर्गत ग्राहकांना वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण 1788 कोटी रुपये माफ करण्यात येणार आहेत. मात्र थकबाकीदार ग्राहकांना त्यांच्याकडील थकीत वीज बिल तातडीने भरावे लागणार आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनुसार ग्राहकांना कारवाईपासून दिलासा देण्यासाठी 1 सप्टेंबरपासून ही योजना लागू केली जाणार आहे. मित्रांनो, राज्यातील महावितरणच्या 31 मार्च 2024 पर्यंतच्या थकीत बिलामुळे ज्या ग्राहकांचा वीजपुरवठा कायमस्वरूपी खंडित झालेला आहे अशा घरगुती, व्यावसायिक व औद्योगिक ग्राहकांसाठी ही योजना लागू असणार आहे. मात्र इथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, थकीत बिलांच्या योजनेत कृषी ग्राहकांचा समावेश असणार नाही. मित्रांनो, या योजनेचा कालावधी 1 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबर 2024 असणार आहे. 38 लाख ग्राहकांकडून महावितरणला मूळ बिलाची 5048 कोटी रुपयांची रक्कम तसेच 1719 कोटी रुपये व्याज आणि 69 कोटी 90 लाख रुपये विलंब आकार येणे बाकी आहे. तथापि या वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी थकीत बिलाच्या मूळ रकमेवरील व्याज आणि विलंब आकाराच्या स्वरूपातील दंड माफ करण्यात येणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मूळ बिलाच्या 30% रक्कम भरून उर्वरित 70% रक्कम 6 हप्त्यात भरायची सवलत ग्राहकांना मिळणार आहे. जे घरगुती, व्यावसायिक इत्यादी लघुदाब ग्राहक एक रकमी थकीत बिले भरतील त्यांना 10% सवलत देण्यात येईल. उच्चदाब औद्योगिक व व्यावसायिक ग्राहकांना 5% सवलत मिळेल. भिवंडी, मालेगाव, मुंब्रा, शीळ व कळवा या महावितरणच्या फ्रँचायझी क्षेत्रातील वीज ग्राहकांसाठीही ही योजना लागू होणार आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया या योजनेचा लाभ कसा घेता येईल. संबंधित वीज ग्राहकांना स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवरून www.mahadiscom.in/wss/wss online पद्धतीने अभय योजनेचा लाभ घेता येईल. महावितरणच्या मोबाईल ॲपवरूनही लाभ घेता येईल. वीज ग्राहक 1912 किंवा 1800 2333435 किंवा 1800 2123435 या टोल फ्री क्रमांकावर फोन करूनही माहिती घेऊ शकतात.
मित्रांनो, या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नियमित वीज कनेक्शन घेता येईल. त्याच पत्त्यावर योग्य पुरावे सादर करून नव्या नावाने वीज कनेक्शन घेण्याचीही सुविधा उपलब्ध असेल.